Good morning everyone. सकाळ सकाळीच पावसाला सुरुवात झाली, अगदी सहालाच. आणि पाऊस आता मला असं वाटतं कंटिन्यू राहणार आहे. ही बघा कोकिळा पक्षी तुम्हाला दाखवते पुन्हा एकदा. कोकिळ काळ्या रंगाचा असतो, पण कोकिळा जी आहेत ना ती पांढऱ्या पांढऱ्या चट पट्ट्यामध्ये असते. पहिली मला तर सापडू द्या, मोबाईलमध्ये दिसते का. हे आता आहे ना पानं वाढत चालले का, दिसायची नाही पहिल्या अँगल. हे पा दिसली का हलती बघा, बघा बघा, अगदी पांढऱ्या पांढऱ्या रंगामध्ये दिसते ती, अगदी पांढऱ्या पांढऱ्या, म्हणजे पांढरं चट्टापट्टा असतो, काळा चट्टापट्टा अशा पद्धतीचं ही कोकिळा असते. एवढा लांबून आहे ना आपला मोबाईल हे एवढा कॅच करत नाही, स्पष्ट दिसत नाही. ही बघा दिसली कोकिळ. आणि कोकिळा कुठे गेली ते पहा, तिथं कोकिळा बसलेली आहे. तर आज जोडीने मस्त आले आहेत आपल्या इथं फांदीवर बसायला. मग अशी भारद्वाज पक्षी होता, गेला तो. तर कुठे गेली कोकिळा? पार इथून दिसत नाही. हे पाय इथं अगदी आता दाखवले मी. आणि मस्त कुकू चालू आहे. आणि तिकडे आहे ना मोर पण आलेली बरं का, पण मोर आहे ना आता पावसामध्ये हमखास राहतातच मोर, नाचतात छानपैकी, पिसारा फुलवतात. आणि आता तिकडे गेलं का ते पण पळून जातात असे. चला आता, हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता मला बाहेर जायचं आहे म्हणून मी काय केलं आहे, देवपूजा वगैरे झाली आणि केससुद्धा काही विंचरले नाही. म्हटलं पहिलं भाजी करून टाका आणि लगेच पाणी आलं ना तर लगेच पाणी भरून घ्या. आणि तोपर्यंत पाऊस थांबला तर मग लगेच काकांबरोबर गावात जावं. गावात थोडंसं काम आहे. तर बॅक पॅनलचं तर काही होणार नाहीच आहे, ते मोबाईलचं नाही आहे पण माझं आहे. मागच्या वेळेस फॉर्म भरले होते त्याविषयी ती लिस्ट लागली का बघायला जायचं आहे. इथं झालं तर ठीक, नाही तर मग मला पुढं संगमनेरला जावं लागेल असं आहे. तर इथं दाखवलं तर म्हणजे त्यांनी दाखवलं तर म्हणजे असं लिस्ट वगैरे चेक केली तर. तर आता मग मी काय करते, आता आहे ही भाजी इकडं आता आता मी इकडं काय केली, भेंडी चिरून ठेवलेली आहे. आणि तिथं असं कसं आता असं कंटिन्यू पाऊस चालू आहे सकाळ सहापासून, मग आता तिकडं मोबाईल पण जास्त चालू करता येणार नाही, कारण माझं बॅक पॅनलचं म्हणजे कसं मोबाईल पण खराब होऊ शकतो ना, आणि शिवाय पाणी जाईल. तर चला आता मग घेते मी पटकन आता करून भाजी करून, अगदी साध्या पद्धतीने करणार आहे मी. काय हे त्याच्यामध्ये मला म्हणजे मसाल्याची भेंडी करणार नाही, अगदी फक्त मीठ मिरची लसूण टाकून करणार आहे. तेलामध्ये फोडणीला देऊ राहिलेली आहे, झाली. तर ही अशी भेंडीची भाजी आमच्या घरात सर्वांना आवडते, म्हणजे कोणाकोणाला भावाला एक आवडते, साचीला आवडते, माझ्या मुलाला आवडते, बस. आणि म्हणजे भेंडी असलं का मग त्यांना आवडते ती, थोडीशी कशी अशी जरा चांगली तेलामध्ये पण पाहिजे तशी, तर मग छान लागते ती. चला आता मी घेते भाजी करून. आपल्या गार्डनमध्ये मस्तपैकी हे गुलबक्षीचे फुलं आलेले आहे आणि मस्त म्हटलं क्लिक करावं आणि फेसबुकवर अपलोड करावं. अपलोड करता करता मला छान दोन काव्यमय ओळी पण सुचल्या आणि त्या पण मी तिथंच लिहिल्या आणि मग म्हटलं बाकीची रचना आपण नंतर करूया. सकाळचं वातावरण, तिकडं मंदिरामध्ये मस्त स्तोत्र भजन चालू आहे, इकडं कोकिळा रडत आहे आणि हे पहा पावसाळ्यामधील झाडांचं हे सगळं सौंदर्य. यांची आंघोळी पण झाली. अरे वा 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 वा. आणि वाजले किती? साडेसहा. साची तू झाली आंघोळ? साची राहिली, शौर्याची झाली. आणि सूर्य बघा किती सुंदर दिसत आहे. जसं म्हणजे काळोखी याच्यातून एक आशीर्वाद कसं वाटतं, एकदम उजेड आणि आशादायी, अगदी त्या पद्धतीने बघा जणू आशीर्वाद, अतिशय सुंदर. आणि हे जे झाडं आहे या झाडातून टप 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 असा आवाज येतोय पाण्याचा, पाणी थेंब पडल्याचा, आणि कोकिळ गात आहे. लगेच मी इकडे कॅमेरा फिरवायला लगेच कू करते, कू कुठे बघूया आपण. हे बघा इथं ही बघा छोट्या छोट्या छत्र्या. लहानपणी आम्ही असं म्हटलं, म्हणजे असं ऐकायचं,
जसं कुत्र्यांनी मुतल्यानंतर छत्र्या उगवल्या जातात असं आम्हाला वाटायचं. नंतर नंतर जसं अभ्यासात येत गेलं की हे जमिनीवर उगणारं एक बुरशी आहे, भूछत्र आहे, आणि मग समजत गेलं आणि मग ती आमची समज दूर झाली. नाही तर आम्ही असं समजायचं बरं का कित्येक दिवस असं. तर आपले ही सोयाबीनचं जे भुसा होता ना, त्याच्यावर काही हे काळ्या काळ्या छत्र्या आल्या होत्या आणि हे जे आहे हे जमिनीवरचे अगदी पांढरे शुभ्र मस्तपैकी आहे आणि मस्त क्लिक करता आलं आणि छान मला फोटोग्राफी पण छान जमली आणि मस्त आणि खूप छान दिसत होता फोटोमध्ये पण.
हे पहा सूर्य आणि तिकडून मोर ओरडतात, ते इतक्यात आवाज ऐकला असेल तुम्ही. आणि इकडं कोकिळ. म्हटलं छत्री पाहिले, ये छत्री कुत्र्याच्या छत्र्या, कुत्र्याच्या छत्र्या पाहिल्या का शौर्य तू? हे बघ, हे चित कुत्र्याच्या छत्र्या आहे सगळ्या छोट्या छोट्या. कुत्री आपल्याला कशा छत्र्या असत्या तसं या कुत्र्यांना पण छत्र्या असतात.
हे बघ मग,
<laughs> अशी छत्री शेपटीला बांधतात, त्या शेपटीला असे पकडत्या आणि घेऊन जातात अशी छत्री.
हे बघ मस्त. हात लावतो आपण त्याला.
नाही नाही, हात नाही लावायचा, आंघोळ झाली आहे. ते बुरशीवर आलेलं ती एक आहे, प्लांट आहे प्लांट.
इकडं पण आहे बघ, इकडं पण आहे शौर्य.
हम्म हा ये बाई इकडं पाय पांढरी, तिकडं पांढरी बघा.
लावू का हात शौर्य?
नको लावू, काय ते लावायचं. ई लावला हात, आता चाटू नका.
काय ते
सांगितलं ना छत्र आहे, मशरूम आहे, मशरूम टाईप. ते मशरूम पण नाही आहे, मशरूम नाही आहे, मशरूम पण नाही आहे ती. त्याला हात नाही लावायचा आणि काही. चला घरात चला, तुमचा काही भरोसा नाही.
दोन दाराला चालली
जा दूध आणायला गेले, चालले होते ना तुम्ही. हे दोघांकडे ड्युटी लागलेली आहे दुधाची, दूध आणायची, दुधाची बाटली. चला, यांची आंघोळी झालेली आहे, साचीची राहिलेली है ना. साची झाली का? साची झाली का राहिली?
झाली झाली
साची झाली.
माझी पण झाली.
इतक्या लवकर कुठं आवरून कुठं जायचं असतं तुम्हाला? हां, सहा म्हणजे सव्वा सहा झाले, सव्वा सहा वाजता आंघोळी, किती लवकर.
किती छान आहे ना.
हम्म काय तोडायची, लगेच तोडायची.
तोडायची का आपण?
चला. आणि सूर्य बघा ना आकाशातला, बघा ना.
नको
पुण्याला दिसतं का असं बिल्डिंग मधून? नाही ना, बिल्डिंग मधून
दिसतं ना. ते सोडत ना दुखणार का असतं त्याची वरती सांची.
किती भारी पहा ना.
स्वर्ग का दुखणार.
चला आता हे गवत, गवताची भरमसाठ वाट वा- वाढ होणार आहे. कोकिळ अजून बसेल आहे तिथंच. सगळीकडं असं मस्त छान असं काय म्हणतात हिरवा हिरवं हिरवाई हिरवाई पसरलेली आहे जमिनीवर सुद्धा, म्हणजे गवत वाढलेलं आहे. तिकडं कोकिळ पण ओरडते, इकडं तर आहेच आहे, इथं वर बसलेलं आहे. आणि आपल्या अंगणामध्ये तर लागेल तेवढे गवत किती वाढलेलं आहे. त्याला निवांत काढावं लागणार आहे, वाढू द्या म्हणा.
ह्या भूछत्राचे मी काही काही फोटो काढलेले आहे, ते तर तुम्हाला दाखवते. अगदी मस्तपैकी असे काढता आले आणि मला हे म्हणजे कसं फेसबुकवर पण टाकायचं असतं, त्यामुळे मग मी काढले होते हे. तर आता तुम्हाला दाखवते एक एक करून. आणि काळ्या याच्यामधले आहे आणि पांढऱ्या याच्यामधले सुद्धा आहे.
हाय हॅलो नमस्कार. चला आज मी बनवत आहे दोडक्याची भाजी. अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला मी सांगणार आहे मी कशी बनवते ते. आणि इकडं कढीपत्ता घेतलेला आहे. ही हरभरा डाळ जवळजवळ मी सकाळीच भिजत घातली होती आणि आत्ता ही पूर्ण भिजलेली आहे बघा, पूर्ण भिजलेली आहे. याचे दोन तुकडे झालेले आहे. म्हणजे आपल्याला जर ही हरभरा डाळ टाकून जर करायची असेल तर जवळजवळ दोन चार तास अगोदर ही भिजत घालायची. तर चला आता मी भाजीला सुरुवात करते. आणि आता पाणी पण आलेलं आहे. आणि आज म्हणत होते खूप पाऊस येणार आहे, खूप पाऊस येणार आहे, पण आजचं वातावरण जरा थोडं ऊन बिन पडलेलं. सकाळीच तुम्हाला दाखवलं मी, ऊन वगैरे पडत होतं. तर चला असं आहे आभाळ. सकाळी झाडलं होतं बरं का, हे सगळे पानं आत्ता पडले, वारं सुटलेले, हे काय पानं बिणं चांगलेच. आणि ही इतके म्हणजे काय म्हणतात माशा पण खूप झाल्या ना, पाऊस पडून गेल्यानंतर खूपच माशा घरात यायला लागलेल्या आहे. थोडे तेल टाकलेलं आहे, जिरे, मोहरी, हे आपले लसूण टाकलेलं आहे, त्याचबरोबर कढीपत्ता. यामध्ये मी चवीपुरता लाल तिखट टाकलेला आहे. त्याचबरोबर आता हे धने पावडर टाकते आणि ही हळद, आणि आता त्याचबरोबर मी थोडंसं हे हिंग टाकलेलं आहे. आता यामध्ये जी भाजी आहे जी चिरून घेतलेली ती सर्व टाकून देणार आहे.
ही आपण कोरडी बनवू शकतो आणि कमी रश्श्यातही बनवू शकतो. भरपूर जर रस्सा जर करायचा ठरला तर यामध्ये थोडे शेंगदाणे पण टाकू शकतो आपण. आणि आता त्याचबरोबर आता हे हरभरा डाळ जी आहे ना ती पण देते टाकून. आता ती भिजलेली आहे चांगली, तरी पण याच्यामध्ये छान शिजून पण जाईल. आता चवीपुरता मी मीठ टाकत आहे. हे सर्व जे आहे ना हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर मग आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर चला आता याच्यावर मी काय करते, झाकण ठेवून देते, वाफ निघेल. तर चला आता वाफ झाली असं. अगदी थोडंसं पाणी टाकणार आहे मी शिजण्यापुरता, खूप भाजी करणार नाही. आता याच्यात मी काहीच टाकणार नाही आहे, कारण मी भाजी जास्त करणार नाही, मी एवढीच ठेवणार आहे. जर भाजी जर तुम्ही वाढवली ना तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकू शकतात, खोबऱ्याचे कूट टाकू शकतो, पण जास्ती करून आम्ही कसं इकडं खोब शेंगदाण्याचंच कूट टाकत असतो. तर इतकी सिंपल साध्या पद्धतीने ही भाजी मी बनवलेली आहे. तर चला आता हे शिजून जाईल, तोपर्यंत मग मी पाणी वगैरे सर्व काही जे बाकीचे काम आहे ते करून घेते आणि तुम्हाला दाखवते भाजी झाल्यावर. ही काय फक्त दोन चार मिनटामध्ये म्हणजे <laughs> दोन चार मिनटामध्ये म्हणजे दहा पंधरा मिनटामध्ये ही भाजी होते. चला बाकीचे कामं होस तर, पाणी बिणी भरोस तर, धुणे वगैरे कपडे धुवस तर भाजी शिजलेली आहे. तर आता ही भाजी बघा अगदी डाळ पूर्ण शिजलेली आहे आणि मग दोडका तर शिजलेलाच असणार आहे. आणि बस मला एवढीच भाजी लागते म्हणून आता मी काय करते हे बंद करून टाकते. चला मग कशी वाटली ही अगदी सिंपल साधी काही तामझाम न करता दोडक्याची भाजी. आता सर्व पाहुणे गेले. कोण कोण बहीण आली होती, तिच्या मुली आल्या होत्या. आता कू गेली तिची मैत्रीण, मग शौर्य होता आता. आता शौर्य आणि तिची मम्मी पण आता गेले मामाच्या घरी. आता ही राहिली एकटी. मग आता ही एकटी सापडली, म्हटलं चला आता मस्तपैकी गप्पा मारू. मग तिला जसं आता जवळजवळ एक तास झाले आम्ही मस्त गप्पा मारतोय, बसलोय का ग?
हा येस.
<laughs> चक्कर ते. मग आता आता की बराच वेळ आली आली ना तू गप्पा मारायला, आणि इतकं घरात होती तर फोन फोन घेऊन बसली होती. आणि आता सोनू दादालाही कॉल करत होती.
बट बट
बिझी असल्यावर मग तिला बिझी असल्यावर मग कुणी मैत्रीण असल्या का मग तिला खेळायला मग नाही.
माझ्या पुण्याची मैत्रीण पाहिजे होती.
चल मग अजून गप्पा मारू आपण, आणखीन काय मग गप्पा चालू आहे.
हॉलमधल्या रूमचं हे होल्डर गेलेलं होतं बल्बचं आणि बरेच दिवस म्हणजे बल्बच चालू नव्हता आणि मग तसंही काम काही इथं पडत नव्हतं. स्वयंपाक केला, बसलं, जेवण केलं का मग मी इथून मागाशी वरतीच वरच्या रूममध्येच जायची आणि झोपायला, त्याच्यामुळं काय. पण आता काकांचं त्यांचं पण घराचं म्हणजे बाहेरचा बल्ब आहे, त्याचं होल्डर गेलं. ते कसं असेल, मांजर गेली असेल उडी मारायला, कारण तिथं पाली वगैरे फिरतात ना, जेव्हा लाईट चालू असते त्यावेळेस किडे येतात आणि मग ते पाली खाण्यासाठी येतात तिथं. आणि ही नेमकी मांजरीने तिथं उडी मारली असेल आणि ते होल्डर गेलं तुटून, तो बल्बसुद्धा सकाळ सकाळी असाच खाली पडलेला होता. आणि मग आता मग ती पंचायत होते बाहेरच्या अंगणातली लाईट नसल्यामुळं तरी.
स्टँडर बसवलाय, स्टँडर स्टँडर बसवलाय.
चांगलं बसवलं.